मंत्री नितेश राणेंना कांदा उत्पादकानं कांद्यांची माळ घातली. पोलिसांनी कांदा उत्पादकाला ताब्यात घेतलं. राणेंकडून शेतकऱ्याच्या समस्या जाणून घेण्याचं आश्वासन. वणीगडावरती वक्फ बोर्डाच्या लोकांचा दावा, वक्फ बोर्ड कधीही आपल्या जमिनीवर हक्क दाखवतात. नितेश राणेंचा वक्फ बोर्डावर जोरदार हल्लाबोल. महाराष्ट्रातील वीस लाख गरिबांना घरं मिळणार. दुचाकी आणि मोबाईल असणाऱ्यांना पंतप्रधान आवास योजनेतून घरं मिळणार. याबाबत केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी घोषणा केल्याची मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंनी अचानक ग्रामीण भागातल्या शाळांना भेटी दिल्या. विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. तिसऱ्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर महिला व बालकल्याण विकास मंत्री अदिती तटकरेंचं ठिकठिकाणी जंगी स्वागत. मंत्रिमंडळात काम करण्याची संधी दिल्याबद्दल तटकरेंनी Mahayuti च्या नेत्यांचे आभार मानले. रायगडमध्ये पालकमंत्री पदावरून वाद रंगण्याची शक्यता. भरत गोगावले आणि अदिती तटकरेंचे भावी पालकमंत्री म्हणून बॅनर. रायगडचं पालकमंत्रीपद कुणाकडे जाणार याकडे लक्ष. प्रत्येकाला वाटतं आपण निवडून आलो तिथं प्रतिनिधित्व करावं, मात्र पालकमंत्री पदाबाबत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री योग्य निर्णय घेतील, अदिती तटकरेंचं वक्तव्य. मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा हवामान विभागाचा अंदाज. गुरुवारपासून रविवारपर्यंत पावसासह गारपिटीचाही अंदाज. महावितरणचा सोलार नेट मीटर मोफत पुरवण्याचा निर्णय. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेचा लाभ मिळण्यासाठी अर्ज केलेल्यांना मोफत नेट मीटर मिळणार. जळगाव जिल्ह्यातील सव्वीस हजार एकशे शहाऐंशी शेतकरी ठिबकच्या अनुदानापासून वंचित. एकशे एकावन्न कोटींचं अनुदान रखडलंय. यवतमाळचा कोल्हापूर बंधारा कोरडा पडल्यानं शेतकऱ्यांवर संकट. ऐन रब्बी हंगामात पाणी टंचाई निर्माण झाल्यानं शेतकरी हवालदिल. नाशिकच्या लासलगावमध्ये लाल कांद्याच्या दरात प्रति क्विंटल मागे दोन हजारांची घसरण. दरामध्ये घसरण होत असल्यानं केंद्र सरकारनं कांद्यावरील निर्यात शुल्क रद्द करण्याची मागणी. जालना जिल्ह्यातील शासकीय सोयाबीन खरेदी केंद्रावर बारदानाचा तुटवडा, त्यामुळे काही शासकीय सोयाबीन खरेदी केंद्र चार चार दिवस बंद. बारदान वेळेवर मिळत नसल्यानं खेडकरी त्रस्त. धान उत्पादकांना प्रोत्साहन अनुदान म्हणून हेक्टरी वीस हजार रुपयांच्या बोनसची घोषणा, परंतु मुख्यमंत्र्यांनी आश्वासन देऊनही पंचवीस हजार रुपये हेक्टरी बोनस न दिल्यानं विरोधकांकडून टीका. परांडा शहरामध्ये संविधानप्रेमी व आंबेडकर अनुयायांचा आक्रोश मोर्चा. परभणी इथं झालेल्या संविधानाचं विटंबन आणि अमित शहांच्या वक्तव्याचा मोर्चाकडून निषेध. बाळू डोंगरे हत्या प्रकरणी लातूरमधील प्रसिद्ध किडनी रोग तज्ज्ञ डॉक्टर प्रमोद घुगेला हरिद्वारमधून अटक. आठ दिवसांपासून बाळू डोंगरे या सिक्युरिटी सुपरवायझरची हत्या झाली होती. वर्ध्याच्या सुकळीबाईमध्ये बँक ऑफ इंडियाच्या शाखेमध्ये चोरीचा प्रयत्न. बँकेच्या भिंतीला भगदाड पाडून चोरटे आत शिरले, परंतु सायरन वाजल्यानं चोरट्यांनी पळ काढला.
जळगाव जिल्ह्यातील तरसोद फाट्याजवळ बर्निंग कार पाहायला मिळाली. जळगावकडून भुसावळकडे जात असलेल्या धावत्या कारला आग. प्रसंगावधान राखत गाडीतील प्रवासी खाली उतरल्यामुळे मोठा अनर्थ टळला. पुण्याच्या शिरगावमध्ये वाघोलीच्या अपघाताची पुनरावृत्ती टळली. चालकाचा ट्रकवरचा ताबा सुटल्यानं अपघात. ट्रक दुकानात जाता जाता थांबला. चंद्रपूरमध्ये नायलॉन मांजा विक्रीचं रॅकेट चालवणारा इसम पोलिसांच्या जाळ्यात. एक लाख तेवीस हजारांचा मांजा जप्त. सिंधुदुर्गमध्ये समुद्रकिनाऱ्यावर पर्यटकांची मोठी गर्दी. एकतीस डिसेंबरपर्यंत सिंधुदुर्गातील सगळ्या हॉटेल्सचं बुकिंग फुल.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.